लाखलगाव परिसरात माऊली साडी होलसेल टेक्स्टाईल मार्केटचे भव्य उद्घाटन सोहळा. निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने सोमवार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज आणि परमश्रद्धेय हरिभक्त परायण निवृत्ती महाराज इंदोरकर यांच्या शुभहस्ते नाशिक लाखलगाव रामाचे येथे माऊली साडी होलसेल टेक्स्टाईल मार्केटचे भव्य उद्घाटन सोहळा आनंद उत्सव उत्साहात संपन्न झाला. माऊली साडीचे प्रगतशील व्यावसायिक संचालक दशरथ बहिरू दिंडे, संतोष दशरथ दिंडे, दीपक दशरथ दिंडे आणि आशुतोष दशरथ दिंडे यांचे भव्य शोरूमचे तसेच कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं. प्रारंभी दिंडे परिवाराकडून स्वामी शांतिगिरीजी महाराजांचे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी स्वामी शांतिगिरीजी महाराजांच्या हस्ते दुकानाची अर्थात शोरूमची विधिवत पूजा करण्यात आली. लाखलगाव पंचक्रोशीतील मागील नऊ ते दहा वर्षापासून दिंडे परिवार आपल्या व्यवसायातून समाजसेवा, आनंदसेवा, सद्भावना करत आलेत. त्यातच ग्राहकांच्या विश्वासावर आज दिंडे परिवाराने व्यवसायात मोठी झेप घेतली असून त्यामुळे आज माऊली साडीची भव्य वास्तू उभी राहिली. माऊली साडी होलसेल टेक्स्टाईल मार्केट येथे महिलांसाठी विविध प्रकारच्या साड्या तसेच पुरुषांसाठी विविध प्रकारचे ड्रेस मटेरियल उपलब्ध आहेत. तसेच लग्न समारंभासाठी लागणाऱ्या साड्यांचे भव्य दालन आणि बस्त्यासाठी व्यवस्था असून नागरिकांनी माऊली साडीला एकदा अवश्य भेट द्यावी. यावेळी हरिभक्त परायण निवृत्ती महाराज इंदोरीकर यांच्या जाहीर कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पंचक्रोशीतील शेकडो नागरिक उपस्थित होते. उद्घाटन सोहळ्यानिमित्त श्री सत्यनारायण पूजन आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येने परिसरातील नागरिक, विविध क्षेत्रातील मान्यवर, त्याच कारणे परिसरातील गावातील नेते मंडळी या प्रसंगी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी आयोजन करण्यात आलेल्या कार्यक्रमाची सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जनसमुदाय उपस्थित होता.
शांतिगिरीजी महाराज या ठिकाणी परमपूज्य महामंडलेश्वर शांतिगिरीजी महाराज यांचे या ठिकाणी दुकानाच्या उद्घाटनासाठी आगमन झाले. दिंडे परिवारातर्फे त्यांचे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. ओम जनार्दनाय नमः, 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 धनाय नमः, ओम जनार्दनाय नमः. म्हणा सर्वांनी ओम जनार्दनाय नमः, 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 ओम जनार्दनाय नमः. परमपूज्य महामंडलेश्वर महाराज की जय. सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय.
एक मिनिट थांबा.
गुरुजी, गुरुजी, एक मिनिट. गुरुजी, गुरुजी, मागे या ना. गुरुजी मागे.
मधून नका चक्र मारू प्लीज.
एतावान् समहिमादो जायावशपुरुषः पादोऽसि भूतानि त्रिपादस्य मृतं दिवि. ॐ कुदायिनी घृतवती पुरन्धिः सोमे सीदसदने पृथिव्याः अभिद्वार्द्रा बसवो गृह्णन्त्विमा ब्रह्मपीभिः सौभगायाश्विनाध्वर्जो साधयतां यत्त्वा मङ्गलद्रव्याणि समर्पयामि, अक्षतान् समर्पयामि. जाः फलिनीर्जा अपला पुष्पाजाश्च पुष्पिणीः बृहस्पतिप्रसूतास्तानो मुञ्चन्त्वगोहसः. ॐ जनार्दनाय नमः. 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 जनार्दनाय नमः. ॐ जनार्दनाय नमः. ॐ जनार्दनाय नमः. ॐ जनार्दनाय नमः. जनाय नमः. ॐ जनार्दनाय नमः. ॐ जनार्दनाय नमः. ॐ जनार्दनाय नमः. नः पूगा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. स्वस्ति स्तुया विनायकाख्या पुण्यमन्य अनवृद्धिरा विनायक प्रिया विद्याय नमः. आर्दनाय नमः.
लावून लावून इथं फोटो भारी दिसायला.
एकादशवामरुतः पृश्निमातरः शुभञ्जावानो विदधे कुजगमयः अग्निजिह्वामनवन्निह भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसनूभिः पुत्रासो जत्र पितरो भवन्ति मानो मध्यारीरिगदा विर्गन्तो अदितिर्द्यौरदितिरन्तरिक्षमदितिर्माता स पिता स पुत्रः विश्वे देवा अदितिः पञ्चजना अदितिर्जातमदितिर्जातिमर्पयामि. पुष्पं समर्पयामि. जाः फलिनीर्जा अपला अपुष्पाजाश्च पुष्पिणीः बृहस्पतिप्रसूतास्तामि. मङ्गलद्रव्याणि समर्पयामि. माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभो मया धृतानि पूजार्थं पुष्पाणि.
दादा, तू एकटा आतून तिकडे अशी बस बाबांची तिथे.
स्वस्ति तुया विनायक पुण्यकल्याणवृद्धिदा विनायक प्रिया नित्यन्दाञ्जस्तिं ब्रुवन्तु नः. चन्दनं समर्पयामि. तदुपरि अक्षतान् समर्पयामि. ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. मङ्गलद्रव्याणि समर्पयामि. जनार्दनाय नमः. जनार्दनाय नमः. ॐ जनार्दनाय नमः. ॐ जनार्दनाय नमः. श्री जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज, स्वामी शांतिगिरी महाराज की जय. जय.
कलशधारी मुलीला अगोदर पाठवा, त्याच्या पाठीमागे तुम्ही जोडीला
द्यौ शान्तिरन्तरिक्षगो शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः.
जाऊ चला पुढं पुढं चला. बाबा एक मिनिट.
स्वस्ति बृहस्पतिर्दधातु. स्वस्ति स्तुया विनाशाख्या पुण्यकल्याणवृद्धिदा विनायक प्रिया नित्यं शान्तिस्वस्तिं ब्रुवन्तु नः. ब्रह्माणस्ते जशसः सन्तु मान्ये परि. ॐ ॐ स्वस्ति स्तुया विनाशाख्या पुण्यकल्याणवृद्धिदा विनायक प्रिया नित्यन्दाञ्जस्तिं ब्रुवन्तु नः. ॐ त्वां गन्धर्वा अगण मङ्गलद्रव्याणि समर्पयामि. प्रार्थना पूर्वकं स्वाहा. ॐ अपानाय स्वाहा. ॐ व्यानाय स्वाहा. ॐ उदानाय स्वाहा. ॐ समानाय स्वाहा. ॐ नमः. अग्निन्दूतं पुरोदधे अव्यवाहमुपब्रुवे देवावासादयादिह स्वाहा स्वाहा. इदं निवेशयन्नमृतं मृतं च हिरण्येन सवितारतेन देवो जातिभुवनानि पश्यन्नो. ॐ पूर्णादर्विपरापत सुपूर्णा पुनरापत वस्नेव विक्रीणा वहाइकमूर्जकोशसक्रतो पूर्णाहुत्यै नमः. ध्यायामि. गन्धाक्षतपुष्पाणि मङ्गलद्रव्याणि समर्पयामि. पूर्णाहुतिं कुर्यात्. मूर्धानां दिवो अरतिं पृथिव्या वैश्वानरमृत आजातमग्निं अविगो साम्रोस्या अनिरसितायै कुम्भ्यैदर्व्यो वहन्ति पूर्णादर्विपरापत सुपूर्णा पुनरापत वस्नेव इकमूर्जकोशचक्रतो स्वाहा. इदं पूर्णाहुत्यै नमः.
जा जा जा.
अग्नि समिदः सप्तजिह्वाः सप्तरिकयः सप्तधामप्रियाणि सप्तहोत्राः सप्तधात्वा जजन्ति सप्तयोनिरा प्रेणस्वघृतेन स्वाहा. जत्कर्मणा चरिर्चं जत्वान्यूनविहाकरम् अग्ने समिदः सप्तजिह्वाः सप्तरिकयः सप्तधामप्रियाणि सप्तहोत्राः सप्तधात्वा जजन्ति सप्तयोनिरा प्रेणस्वघृतेन स्वाहा. शुक्रज्योतिश्च चित्रज्योतिश्च सत्यज्योतिश्च ज्योतिर्मांश्च शुक्रश्च ऋतपाश्चाद्यगोहाः.
ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः.
ए रेवदे ना, असं काय करतो?
ओम जनार्दनाय नमः. निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज की जय. बजरंग बली की जय. त्यांचं पूजन करत जातो.
कोटी समप्रभ निर्विघ्न कुरु मे देव सर्वमंगल मांगल्ये सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. मनोजवं मारुततुल्यवेगं वातात्मजं वानरमुख्यं शरणं प्रपद्ये. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय धातु मुनींद्रै समागत तिष्ठन्तमानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग. ईश्वरा गुरु साक्षात तस्मै श्री गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव जनेश्वरा गुरु साक्षात तस्मै श्री ओम ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः.
पवित्र समय स्वयं जगद्गुरु जनार्दन स्वामी यांच्या कृपाआशीर्वादाने आणि ज्यांच्या पदस्पर्शाने ही भूमी लाखलगावची पवित्र आणि पावन झालेली आहे, ज्यांचं वास्तव्य आपल्या सिद्धेश्वर मंदिरामध्ये बरेच दिवस झाले लक्षात. काय या भूमीचं वर्णन करावं ते गंगा गोदावरी आहे मात्र कशी ती उत्तर आहे, उत्तरवाहिनी काय उत्तरवाहिनी, उत्तरवाहिनी म्हणजे काय? प्रश्न सर्व संपले आता उत्तरच बघा, सर्व उत्तरच आपल्याला देणार मिळणार लक्षात. असे उत्तरवाहिनी त्या तीरावर असं भूमी, ज्या भूमीमध्ये सिद्धेश्वराचं, लाखेश्वराचं, जगदंबामातेचं अनेक देवतांचं अधिष्ठान आहे, तरी पुजारी असलेले बापू महाराज यांचं अधिष्ठान आहे की समाधी आहे. मग म्हणून अशा सर्व देवदेवतांना वंदन करूया, या लाखाच्या पवित्र भूमीला वंदन करूया, गोमात्याला वंदन करूया. आणि आज या माऊली माऊली साडी सेंटरला आणखी काय नाव नाही, नाव दुकानाचं नाव हां हां माली मा, माऊली होलसेल हां हां टेक्स्टाईल टेक्स्टाईल मार्केट म्हणजे या ठिकाणी मग आपल्या सर्वांना काय उपलब्ध होणार आहेत वस्त्र म्हणजे वस्त्र वस्त्र लक्षात घ्या, अनेक प्रकारचे वस्त्र माणसाला लागतात. अशा दुकानाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं असून त्या गुरूंनी विधियुक्त पूजापाठ केला, हवन केला की नाही. कारण वास्तुशांतीची का गरज आहे मला लक्षात घ्या. कारण या पृथ्वीला मृत्यूलोक काय मृत्यूलोक म्हणलं जातं. मृत्यूलोक म्हणजे काय, अशी कोणती जागा नाही त्या जागेवर कोणाचा मृत्यू झालेला नाही. बघा प्रत्येक जागेवर किडा मुंगी पशु पक्षी कोणाचं बघा मृत्यू झाले म्हणजे दोष ती जागा दोषयुक्त आहे. काय दोषयुक्त जागा लक्षात घ्या. अशा दोषयुक्त जागा असलेल्या ठिकाणी आपण एखादं पवित्र कार्य करत असताना त्यात विघ्न संकट येऊ नये आणि मग ते दोष दोषमुक्त ती जागा व्हावी. त्या ठिकाणी लक्ष्मीचं आगमन व्हावं, महालक्ष्मीचं आगमन व्हावं, भगवंताचं त्या ठिकाणी आगमन व्हावं म्हणून आपल्या धर्मशास्त्राने वास्तुशांती सोहळा सवासन पूजापाठ त्या ठिकाणी सांगितलेला आहे. आणि त्याप्रमाणे आमचे दशरथभाऊ दिंडे यांनी गुरूंच्या माध्यमातून, मंदिरघोषाच्या माध्यमातून यजमानांना त्या ठिकाणी सहभागी करून विधियुक्त पूजापाठ या ठिकाणी समोर झालेला आहे. कारण बाबाजी काय म्हणायचे, विधियुक्त लग्न, विधियुक्त पूजा याला डर डर डरस लक्षात घ्या. म्हणून म्हणून या ठिकाणी ज्या दशरथभाऊने आपल्या का सर्वांच्या सेवेसाठी, का सर्व सेवांसाठी, सर्वांच्या सेवेसाठी हे दुकान या ठिकाणी खुलं केलं, खुलं केलं काय किंवा सुरू केलं आहे. आज आजच बाबांनी विचार किती वर्ष झाले बरं का, नऊ नऊ वर्षा नऊ वर्षापूर्वी ज्या ठिकाणी हे असं दुकान या ठिकाणी उद्घाटन झालं होतं लक्षात. आणि नऊ तब्बल नऊ वर्षानंतर सुद्धा या ठिकाणी आता ते दुकान कसं होतं ना, आता किती वा किती वाढलं असं का हो? बाबांनी सहज म्हटलं त्या दुकानापेक्षा नऊ पट का हो, नऊ पट बरं, नऊ पट या दुकानात तेव्हा या ठिकाणी प्रगती झाली आहे. म्हणून टाळी वाजवून आपण जास्त भाव आगमन करूया.
बाबांना आठवण झाली बरं का. भारत भारत हां भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. बघा, आपण सर्वजण या देशातील भूमिपुत्र आहोत किंवा मदर आहोत आणि आपल्या देशाला भारत माता काय म्हणलं जातं? बघा, भारत माता जातो, भारत माता म्हणलं जातं. मग बघा, आपण सर्व त्या भारत मातेचे लेकर आहोत की नाही? आपण कोण आहोत? भारत मातेचे लेकर आहोत. जसं बघा, जन्माला आलेला मुलगा आपल्या आईला का दुःख देतो का? कशाला दुःख देतो त्याला पूर्ण त्याला सुपुत्र म्हणतील का? जसा बघा जन्म आलेला मुलगा आपल्या आईला काय दुःख देत, त्रास देतो लक्षात ठेवा. त्याप्रमाणे आपणही भारत मातेचे लेकर असताना आपलं कर्तव्य सुद्धा काय आहेत मग आपण सुद्धा काय कर्तव्य केलं पाहिजे? या भारत मातेची सेवा. कोणा सेवा करायची आपल्याला? अर्थात देशभक्ती काय करायची? म्हणून बघा, सर्व मतदार लक्षात घ्या, ही देशभक्ती करत असताना आपल्याला काय करायचं नाही? देशद्रोही बनायचं नाही. काय बनायचं नाही? जसे भाऊ देशद्रोही बनायचं नाही तर काय बनायचं आपल्या देशभक्त काय बनायचे? देशभक्त बनायचे. आणि ज्या माऊलीचे भारत मातेचे आपले उपकार आहेत ते उपकार या लोकसभेच्या मध्ये आपल्याला काय करायचे? त्या त्या मातेचे फेडून आपल्या त्या मातेचा आशीर्वाद घ्यायचे. जय बाबाजी, जय भारत.
माऊली साडी सेंटर आणि टेक्स्टाईल मार्केट,
एक मिनिट, एक मिनिट मॅडम, एक मिनिट सुरुवात चालेल.
हं.
माऊली साडी सेंटर व टेक्स्टाईल मार्केटचे आज भव्य उद्घाटन झालेले आहे. जय बाबाजी भक्त परिवार हा मोठ्या संख्येने, तसेच पंचक्रोशीतील सगळी जनता, सगळे नागरिक मोठ्या संख्येने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. इथून पुढील वाटचालीस त्या भरभराटीने होणार आहे, कारण बाबाजींचा आशीर्वाद आहे. इथून पुढील त्यांच्या वाटचालीस माझ्या खूप खूप शुभेच्छा.
हं. हां, बोला बोला बोला.
घ्या घ्या घ्या, त्यांची घ्या.
गेल्या पाच सात वर्षापासून हे दुकान चालू आहे इथं आणि इंदूरकर आणि शांतिगिरी महाराज दरवर्षी येऊन याचं भूमिपूजन करतात, उद्घाटन करतात. त्यामुळं त्याची भरभराटीच झाली. पूर्वी भाड्यानं होता, पण तो आता स्वतः मालकीचं झालं आहे त्याचं आणि चांगल्या प्रकारचं गिराईक वगैरे सगळी व्यवस्था पण होते आणि खऱ्या अर्थानं त्यांना तो बाबाजीचा आणि इंदूरकर महाराजाचा खऱ्या अर्थानं आशीर्वाद आहे.
गावाचं नाव सांगा.
आणि लाखलगाव, हे लाखलगावमध्ये आमची दैवत असे का गावच्या लोकांपेक्षा बाहेरून येणाऱ्या माणसाला जास्त लवकर प्रसन्न होत. ते आमच्या अंबादास घुग्यांना कल्पना आहे, कारण ते कधी मधी आमच्याकडे काही आणतात जातात.
माझे नाव दशरथ भैरू दिंडे. माऊली साडी होलसेल टेक्स्टाईल मार्केट, लाखलगाव रामाची या ठिकाणी परमपूज्य शांतिगिरीजी महाराज यांच्या हस्ते व निवृत्ती महाराज इंदुरकर यांच्या हस्ते भव्य असं भव्य दिव्य असं उद्घाटन झालेलं आहे. तर सर्व ग्राहकांनी कृपया याची नोंद घ्यावी, एकदा अवश्य भेट द्या, हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हां.
सर्वांना नमस्कार. आपल्या इथे shooting shirting, sari, dress material, ladies wear, under garments, all प्रकारच्या साड्या, ब्रँडेड डिझायनर साड्या, catalogue piece, Laxmipati, digital print, designer, net, super net, catalogue, Vipul, digital print, काठपदर, शूटिंग शर्टिंग वगैरे सर्व दुकानात उपलब्ध आहे. तरी एकदा आपण सर्वांनी अवश्य भेट द्या. माऊली साडी होलसेल टेक्स्टाईल मार्केट, लाखलगाव, रामाचे, तालुका जिल्हा नाशिक.
K V R news चोवीस ताससाठी जिल्हा प्रतिनिधी प्रवीण नटवणे सर, नाशिक.